जिंदाबाद जिंदाबाद.
शिवसेना जिंदाबाद.
अरे आवाज कुणाचा?
शिवसेनेचा.
अरे जय भवानी, अरे जय भवानी,
जय शिवाजी. जय शिवाजी. अमर रहे, अमर रहे,
बाळासाहेब अमर रहे. हिंदू श्रीमान बाळासाहेब ठाकरेंचा
जय असो. जिंदाबाद, जिंदाबाद.
शिवसेना जिंदाबाद. अरे आवाज कुणाचा?
शिवसेनेचा.
अरे ही ताकद कुणाची?
शिवसेनेची.
ताकद कुणाची?
शिवसेनेची.
अरे अमर रहे, अमर रहे,
बाळासाहेब अमर रहे,
अमर रहे, अमर रहे,
बाळासाहेब अमर रहे,
अमर रहे, अमर रहे, अरे अमर रहे, अमर रहे,
बाळासाहेब अमर रहे, बाळासाहेब अमर रहे.
अरे आवाज कुणाचा?
शिवसेनेचा.
अरे ताकद कुणाची?
शिवसेनेची.
शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरेंचा.
जय असो.
अरे शिवसेना शिवसेना
जिंदाबाद, जिंदाबाद.
आमच्या पक्षाचे आराध्यदैवत मासाहेब मीनाताई ठाकरे यांच्या पुतळ्याची विटंब विटंबना करण्याचे धाडस एका विकृताने या महाराष्ट्रातल्या केलेलं आहे. या निषेधार्थ सातारा जिल्ह्यात व या महाराष्ट्रात सर्वात प्रथम असा निषेध आम्ही या सातारा जिल्ह्याच्या वतीने करत आहोत. ह्या इथं निषेध करण्याचं कारण एवढंच, या महाराष्ट्र राज्य राज्याचे गृहमंत्री इथले आहेत, इथले पालकमंत्री आहेत. महाराष्ट्र किती शाबूत आहे, महाराष्ट्र किती जागृत आहे त्या विटंबनावरून दिसतंय. शिवसेना असल्या भ्याड कृत्याला दाद देत नाही. आदरणीय उद्धव साहेबांनी आमच्या सांगितलेलं आहे, शांतता राखा, जनतेला त्रास होऊ नये असं काही वागू नका. पण तरीसुद्धा आमचं एक महत्त्वाचं मत म्हणून एक मत नोंदवण्यासाठी सातारा जिल्ह्यात प्रथम आम्ही हा निषेध व्यक्त केला आहे. थोड्याच वेळात हा ज्यांनी हे कृत्य केलं हे कळलंच, अन्यथा शिवसेना ज्या पद्धतीनं महाराष्ट्रात उतरल ते कधीही ह्याच्या आधी उत्तर मिळालं नाही, ते सरकारला त्या पद्धतीचं उत्तर मिळेल. इथलं निष्क्रिय सरकार किती आहे, या जिल्ह्यातले मंत्री आता महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री आहेत, त्यांच्याकडून ह्या विषयावर कोणती भूमिका येते ह्याची आम्ही वाट पाहतोय.
आज एकंदरीत जे काय आमच्या पक्षाच्या आराध्य दैवत आहेत, मासाहेब आहेत संपूर्ण राज्याच्या, त्यांच्यावर जे काय समाजकंटकांनी कृत्य केले त्या कृत्याच्या निषेधार्थ निव्वळ आणि निव्वळ आमच्या पक्षप्रमुखांचा एक संदेश होता की एवढ्या ताकदीनं काही उतरू नका रस्त्यावर, म्हणून आम्ही आमचं मत एवढ्या सौम्य पद्धतीनं व्यक्त केलेलं आहे. नाहीतर हेच मत काय पद्धतीचं असतं ह्या राज्याच्या गृहमंत्र्याला लक्षात आलं असतं. हे राज्य कुणाच्या हातात आहे आणि कशा पद्धतीनं सुरू आहे हे लक्षात येईल तुमच्या आत्ता बघितल्यानंतर. अशा कुठल्याही कृत्याला शिवसेनेचा एकही शिवसैनिक घाबरून जाणार नाही. ह्याचं उत्तर नेहमी मिळतच आलंय आणि इथून पुढेही मिळत राहील. या गृह आज तुमच्या माध्यमातून मी गृहमंत्र्यांना एवढंच सांगू इच्छितोय, हा जो कोणी समाजकंटक होता, कुठल्याही वृत्तीचा असू द्या, कुठल्याही कार्याचा असू द्या, कुठल्याही बुद्धीचा असू द्या, त्या सगळ्यांना मी तुमच्या माध्यमातून सांगू इच्छितोय, असे कितीही बॅड हल्ले केले तरी ही शिवसेना तुम्हाला पुरून उरेल आणि आज अखेरपर्यंत उरत आले हे लक्षात आलेलं आहे. आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे असतील, संजय राऊत असतील, आमचे जे कोणी नेते असतील, आज संपूर्ण देशावर भारी पडून राहिलेत हे लक्षात येतंय आणि ह्याचा कुठेतरी वेगळ्या ठिकाणी डायव्हर्ट करण्यासाठी असे कृत्य घडवून आणले जात आहेत. पण याला आम्ही कुठेही घाबरून जाणार नाही. जनतेला नुकसान होईल असं काही वागू नका असं पक्षप्रमुखांचा आदेश होता. त्या निमित्तानं फक्त एवढं सौम्य आमच्याकडनं ॲक्शन झालेली आहे. अन्यथा या साताऱ्यामध्ये सर्वात पहिला निषेध आहे आमचा. या साताऱ्यामध्ये फार वेगळं चित्र दिसलं असतं. मी आपल्या माध्यमातून फक्त एवढंच सांगू इच्छितो, जे कोणी हे समाजकंटक आहे त्याला तातडीनं अटक करा आणि आमच्या ताब्यात द्या. त्याला दाखवतो काय शिवसैनिकाची अवलाद असते ती. अरे शिवसेना.